त्याची नोंद झाली आहे. आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरचा हा भाग आहे आणि त्या भागामधला एक तलावसुद्धा त्याच वेळेस फुटला आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाणी धरण क्षेत्रामध्ये वाढलं. जवळपास सहा मीटरपर्यंत ही पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि त्यामुळं पाच ते सहा गावं ही पूर्णतः पाण्याखाली डुबली. रात्री दोनची वेळ होती, सर्व नागरिक आपल्या गावामध्ये झोपले होते आणि त्यावेळेस हे पाणी वाढलं. जी लोकं जागी होती त्यांनी इतर गावकऱ्यांना उठ- केलं आणि त्यांनी गावठाण रिकामं केलं. पण या गोंधळामध्ये <clears throat> काही गावकरी गावात अडकले. त्यापैकी हसनाळ या गावामध्ये पाच गावकऱ्यांचा, चार महिला आणि एका वृद्धाचा या ठिकाणी पाण्यामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. तिथे त्या कुटुंबांना आता मी भेट दिली आणि हे सगळं होत असताना येथील लोकांच्या भावना खूप तीव्र आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की लेंडीचा जेव्हा पहिला टप्पा प्रशासनानं पूर्ण केला त्यावेळेस त्यांनी त्यांना ॲश्युअर केलं होतं की तीस टक्के पाणी हे धरण क्षेत्रामध्ये राहील आणि या गावची पातळी ही त्याच्यावरची होती, त्यामुळं या पातळीला पाणी येईल असं त्यांना वाटलं नव्हतं.
तिडके नावाचे कोणतरी अधिकारी आहेत, त्यांच्यावर कारवाई करतो.
बोलतो हां, मग त्यामुळं आणि पाणी जे ॲक्च्युअली आलेलं आहे ते सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या या लेवललाही पाणी आलेलं होतं, त्यामुळं ही परिस्थिती उद्भवलेली आहे. काही लोकांचं म्हणणं हे आहे की धरणाचे वेस्टवेअरचे जे काही दारं होते ते बंद होते. सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी थोपल्यानंतर दहा वाजता प्रशासनाला जाग आली आणि तेव्हा दारं उघडली असं काही लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांचं म्हणणं हे आहे की पाऊस पाऊसच खूप जास्त होता. त्याच्यामध्ये नेमकं टेक्निकल बाबी काय आहेत या या ठिकाणी त्याच्यावरती आता आम्ही पोहोचू शकणार नाही. जबाबदारी निश्चित करायची असेल तर जलसंपदा मंत्र्यांच्या सूचनेनंतर त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून याच्यामध्ये चौकशी व्हावी लागेल. आणि जर हे दरवाजे बंद असतील तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलं होतं, जर दारं उघडे असती तर पाण्याचा निचरा झाला असता आणि पाण्याची पातळी ही मेंटेन राहिली असती. परंतु फार काळ दारं बंद असल्यामुळं कदाचित पाणी वाढू शकते. हे सुद्धा बाब आपल्याला कानाडोळा करून चालणार नाही. तर या सर्व सूचना मी ऐकलेल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी माझ्यासोबत आहेत, यंत्रणेतले सर्व अधिकारी माझ्यासोबत आहेत. तात्काळ इथून गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, या विभागाचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असतील, यांच्याशी चर्चा करून काही दिवसापुरतं आपण ज्या अधिकाऱ्यावरती सर्वसामान्यांचा रोष आहे, विस्थापितांचा रोष आहे, त्यांना कामापासून थोडंसं बाजूला ठेवून ही चौकशी आपण कंडक्ट करून जर याच्यामध्ये कोणी दोषी असेल, मग तो डेप्युटी इंजिनियर असेल, जेई असेल, what ever, यांना कुणालाही पाठीशी न घालता ही चौकशी करावी.
हो, बूम चालू करा, बूम चालू करा. बोलो बोलो. हो, बोला ना, माईकमध्ये बोला ना थोडं.
कारण इथं माणसाचा जीव गेलेला आहे. एखाद्या परिस्थितीमध्ये घराची पडझड होते, जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान होतं, आपण त्या गोष्टी भरती करू शकतो, भरून काढू शकतो. परंतु एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीचा जीव जातो ही त्या कुटुंबासाठी सगळ्यात दुःखाची बाब असते.
त्याची पूर्तता आपण कुणीही करू शकत नाही. आज आपण आलेले सर्वजण फक्त काही काळ यांचं सांत्वन करू शकतो, पण तो व्यक्ती त्यांना आपण परत देऊ शकत नाही. त्यामुळं यांच्या भावनांची कदर करून मी राज्य प्रशासनाला त्या ठिकाणी इंटरव्हेन करायला त्या ठिकाणी सांगेल आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती प्रशासन कारवाई करेल.
लोक अजूनही बॉडी.